आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भात आज एक महत्त्वाची घडामोड झालेली आहे. बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे आणि महायुती आदिनाथ बचाव पॅनलचे प्रमुख माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतलेली आहे. या भेटीमध्ये हा कारखाना व्यवस्थित चालवा, मी पूर्णपणे मदत करेन आणि या कारखान्याची मी मोळी टाकायला येणार आहे असं स्पष्टपणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी यांना सांगितलेलं आहे. हा कारखाना अडचणीत आहे, हा कारखाना सुरू होणं शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे आणि हा कारखाना काहीही करून चालू झाला पाहिजे यासाठी माजी आमदार शिंदे आणि गुळवे हे सध्या रिंगणात उतरलेले आहेत. कालच एक जी सभा झाली त्या सभेत हा कारखाना सहकारी तत्वावरच राहणार आहे आणि सहकारी तत्वावरच चालू करणार असल्याचं माजी आमदार शिंदे यांनी सांगितलेलं होतं. आणि याबरोबर सुभाष गुळवे यांनी देखील हा कारखाना कोणत्याही स्थितीत बारामती ॲग्रो घेणार नाही याबाबत बॉन्डवर लिहून देतो असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं. त्यामुळे हा कारखाना चालू करण्याच्या दृष्टीनं सध्या खूप महत्त्वाचं हे पाऊल म्हणावं लागेल, कारण हा कारखाना सुरू होणं शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. हा कारखाना अनेक दिवसापासून राजकारणाचा केंद्र बन केंद्रबिंदू बनलेला आहे, मात्र हा कारखाना शेतकऱ्यांच्या दृष्टीनं चालू होणं आवश्यक आहे. त्यामुळे हा कारखाना जर चालू करायचा असेल तर आता शेतकऱ्यांनी योग्य निर्णय घेणं आवश्यक आहे असं यावरून दिसत आहे. या कारखान्याच्या भोवती जे सध्या राजकारण सुरू आहे, मात्र उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जे आता आश्वासन दिलं आहे त्यावरून आता पुन्हा सभासद काय निर्णय घेतील हे पाहावं लागणार आहे. मात्र महायुती सरकारच्या नेतृत्वाखाली हा पॅनेल सध्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे. त्यात आमदार रोहितदादा पवार यांचे विश्वासू जे मानले जातात ते सुभाष गुळवे हे देखील या कारखाना सहकारी तत्वावर चालू झाला पाहिजे, कोणत्याही स्थितीत चालू झाला पाहिजे आणि हा कारखाना माजी आमदार शिंदे हेच चालू करू शकतात असं त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलेलं आहे. त्यात आज जी भेट झालेली आहे ती भेट अतिशय महत्त्वाची मानली जात आहे. या भेटीनंतर अनेक घडामोडी घडणार आहेत, कारण सतरा एप्रिलला मतदान होणार आहे. यामध्ये महाविकास आघाडी म्हणजे आमदार नारायण आबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनेल आणि महायुतीचा जो पॅनेल आहे तो माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पॅनेल आहे.
माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. महायुतीमध्ये असलेले जे घटक पक्ष आहे बागल यांची देखील भूमिका स्पष्ट झालेली होती. त्यांनी या निवडणुकीतून माघार घेतलेली होती, मात्र त्यांनी पाठिंबा कोणाला द्यायचा हे सांगितलेलं नव्हतं. येत्या काही दिवसात ते देखील कोणाला पाठिंबा द्यायचा हे स्पष्ट करतील. आणि हा जर कारखाना सुरू झाला तर हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा कारखाना आहे. हा कारखाना सुरू करण्यासाठी माजी आमदार शिंदे यांनी त्यांची प्रतिष्ठा पणाला लावली असल्याचं दिसत आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे जेव्हा करमाळ्यात आले होते तेव्हा देखील त्यांनी हा कारखाना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी मी मदत करणार आहे असं स्पष्टपणे सांगितलेलं होतं. त्यानंतर ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे, त्यात निवडणुकीचा प्रचार देखील जोरदार सुरू आहे. त्यात आज माजी आमदार शिंदे आणि गुळवे यांनी पुणे येथे पवार यांची भेट घेतलेली आहे. त्या भेटीमध्ये जे काय घडलं ते माजी आमदार शिंदे आणि गुळवे यांनी KaySangtaa न्यूज पोर्टलशी बोलताना सांगितलेलं आहे. त्यामुळे ही घडामोड महत्वाची आहे. हा कारखाना सुरू झाल्यानंतर मी स्वतः या कारखान्याची मुळी टाकायला येणार आहे असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत याचा कसा परिणाम होतोय हे पाहावं लागणार आहे. दोन दिवसापासून जी हा कारखाना अस्मितेचा विषय असल्याचं सांगितलं जात आहे. सोशल मीडियावरती एक पोस्ट फिरत आहे की हा कारखाना जर शिंदेच्या ताब्यात गेला तर जगताप आणि बागल यांचं अस्तित्व राहणार नाही असं सांगून सध्या पुन्हा एक राजकारणाचा नवा डाव टाकला जात आहे. मात्र ह्या मेसेजला सभासद कसा प्रतिक्रिया देतील हे पाहावं लागणार आहे. कारखाना सुरू होणं आवश्यक आहे. या कारखान्याच्या भोवती सततच राजकारण केलं जात आहे हे आता या मेसेजवरून सुद्धा दिसत आहे. कारण राजकारणासाठी पुन्हा अस्मितेचा विषय करायचा आणि अस्तित्वाचा विषय करायचा हा कितपत योग्य आहे हा सभासदांनी विचार करणं आवश्यक आहे. कारखाना सुरू होण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत ते करणं आवश्यक आहे, कारण हा कारखाना सहकारी तत्वावर राहणार आहे असं शिंदे यांनी सांगितलेलं आहे आणि कोणत्याही स्थितीत हा कारखाना आम्ही घेणार नाही असं बारामती ॲग्रोचे गुळवे यांनी सांगितलेलं आहे. ही जी सोशल मीडियाच्या माध्यमातून मानसिकता पसरवण्याचं काम केलं जात आहे त्यावर आता सभासदांनी योग्य विचार करून कारखाना जो चालवेल त्या व्यक्तीच्या ताब्यात देणं आवश्यक आहे. दोन पॅनेल सक्षम आहेत. प्राध्यापक रामदास झोळ हे देखील या रिंगणात आहेत. मात्र सभासदांनी आता केवळ राजकारण म्हणून न पाहता हा कारखाना सुरू कसा होईल याकडे पाहणं आवश्यक आहे. या व्हिडिओ बाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.